जालन्यामध्ये दोन गटात तुफान राडा झालेला आहे. लाठ्या काठ्या आणि तलवारीनं एकमेकांना मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. या मारहाणीमध्ये एकाचा जागीच मृत्यू झालाय तर एक जण गंभीर जखमी आहे. या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. त्याबरोबर जखमीला जिल्हा सरकारी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं असून या प्रकरणी 7 संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
जालनामध्ये शास्त्री मोहल्लामध्ये दोन गटामध्ये थोडा वाद झाला होता. त्या वादावरून मारहाण वगैरे झाली आहे. त्या मारहाणमध्ये एक मुलगा व्यंकटेश गायकवाड म्हणून आहे, तो मयत झालेला आहे आणि त्याचा एक नातेवाईक आहे, तो सुद्धा पण इंजर्ड आहे आणि आता सिव्हिल हॉस्पिटलला ॲडमिट आहे. हा घटनामध्ये आपण गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया स्टार्ट आहे. 7 संशयित आरोपी नाही म्हणू शकतो आपण, आतापर्यंत संशयित आहे, त्यांना आपण ताब्यात घेतलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव बस स्थानकासमोर